कोण आहे? डोळे दाखव ना तुझे. नाक नाही, डोळे दाखव, डोळे डोळे दाखव. दाखवत नाही बाई. बघ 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 पण ना बघ, बघत ना नाचतो तो. ए डोळे दाखव ना. हे बघ तुझी व्हिडिओ बघतात. त्यांना हाय कर, तुझी व्हिडिओ बघतात त्यांना हाय कर. पण ना मी चाललो काम काम येतो तू पण बघत नाही ना. बाय बाय कर ना. हा कॅमेरा समोर बघतच नाही. आलो होतो ऑफिसला, बॅग पूर्ण भरले आपले, फायलिंग घेऊन चाललो आता Goregaon ब्रँचला. 11ची चर्चगेट लोकल आहे, त्या लोकलने आता आपण निघू. गाडी येते आता. गाडीची वाढवून गर्दी पण भरपूर आहे. आपलं बोरिवली स्टेशन येत आहे. बोरिवली उतरून मग Goregaon ची train पकडू, म्हणजे चर्चगेट स्लो पकडू आपण. गर्दी गर्दी. वाजले 12. गर्दी कमी आहे, पण सकाळच्या टायमाला गेलो गर्दी जास्त असते, म्हणून आज 11ची train पकडली पालघरवरून. वजन उचलून जिन्यावर चढावं लागते बापरे. बॅग पण वजन, पिशवी पण वजन. आणि आपलं हे फाईल घेऊन जावं लागते Goregaon ला. जे पालघरचे डिस्बर्स होणारे फाईल असतात लोन टू व्हीलर, त्याची फाईल घेऊन Goregaon ला पोहोचावं लागते. बोरिवलीहून आता दुसरी train पकडतो. आता अंधेरी स्लो आहे, ती पकडतो इथे. दोन गाड्या चेंज करायला लागतात. लगेजमध्ये चढलो होता Goregaon बोरिवलीहून अंधेरी स्लो पकडले आणि लगेजमध्ये बसलो आहे. लगेज. मुंबई मेरी जान. आता येत आहेत Goregaon, आपलं स्थानक Goregaon. अच्छा, आपण एक्सलेटर यूज केलाय. भरपूर वजन पण आहे ना. रिक्षा पकडायचे पण इकडे रिक्षा भेटत नाही MTNL साठी. एवढं एवढं वजन, बॅग पण वजन, आणि इकडे MTNL साठी रिक्षा भेटतच नाही Goregaon स्टेशनला. आणि इकडे MTNL साठी कोण थांबतच नाही, त्यांना मोठे भाडे पाहिजे त्यांना, ह्या लोकांना, रिक्षावाल्यांना. आणि MTNL जे भाडं कमी भाड्यामध्ये जात नाही लोक. त्यांना प्रायव्हेट पण सांगितलं तरी प्रायव्हेटला येत नाही. त्यांना माहिती आहे मीटरवर गेलं तर 330 रुपये होणार.
मग किती जण उभे आहेत बघा M10ला जाण्यासाठी. आपल्या आधीच एवढं वजन आणि इकडे रिक्षा नाही भेटत. M10ची रिक्षा मिळाली मला, 15 मिनटं उभं राहून मग गाडी मिळाली बघा. उतरलो, मी घेऊन चाललो बॅग खांद्यावर मारून आणि आपली पिशवी खांद्यावर मारून. आपलं ऑफिस इकडे जवळच आहे आता, Goregaon RSC. पोहोचलेला आहे Goregaon RSC. File bill submit केले, सिग्नेचर बिल करून आलो. आता निघायचं, आता ब्रँचला आता जायचं आहे. आता दुसरं पण सरांनी काम दिलं आहे, ते काम करू आपण आणि ते काम झाल्यानंतर आपण घरी, घरी म्हणजे सॉरी <laughs> ब्रँचला आपल्या पालघरच्या. आता रिक्षा लगेच मिळतात तिकडे आपल्याला. आता रिक्षा स्टेशनला जाण्यासाठी रिक्षा चालूच असतात, पण येताना रिक्षाचा प्रॉब्लेम होतो. आलेलो आपण स्टेशनला. आता इकडून बोरिवलीला होतो आणि बोरिवलीवरून सौरा जनता आहे आपली, 2ची train आहे, मेल एक्सप्रेस आहे, 2ची आहे, ती पकडू आता. आपली train येते बोरिवली, स्लो येते, ती पकडून आता बोरिवली उतरू आपण आता. त्या एवढ्या काही गर्दी नसणार या टायमाला गाडीला. आपल्याला सौरा जनता पकडण्यासाठी 2 वाजते, पण नंदुरबार एक्सप्रेस आहे इकडे, ही 1:40ला सुटेल. बरं झालं आपली ही गाडी मिळाली. आता या गाडीने जाऊ आपण आता ब्रँचला आपल्या पालघर ऑफिसला. सीट पण मिळाली आपल्याला. झोपून जातो आता या. आज कुरिअरवाल्याने सगळं बाहेर ठेवून गेलेले मटेरियल आहे आणि सर होते, स्टाफ वरती होते, पण ऑफिसवर मी एकटा असल्याने आज मी बाहेर गेलेलो, आज मी Goregaon ला गेलो. पण याचं हे बाहेर ठेवून गेले आणि याचं काय रिस्पॉन्स कोण घेणार? बाहेरून कोणी नेलं तर रिस्पॉन्स कोण घेणार याची? या ॲटलिस्ट याने लोकांनी आतमध्ये ठेवलं पाहिजे कुरिअरवाल्याने. आज माझं काम ना आज कुलीचंच झालं आहे. आज जाताना पण एवढं वजन घेऊन गेलो, कुली ऑफिस बॉयचं काम आज कुली झालो मी. आता हे पण हे सगळं आता वरती नेऊन ठेवलं, किती वजन आहे ते स्टँड वगैरे. आता वाजले 4, मी आता जेवतो. तर आज मला ऑफिसने सगळं ऑफिसचे कामे आज कुलीसारखीच कामं झाली आज माझे. सकाळी Goregaon ला एवढं उचलून घेऊन जायचं आणि मला तर कुरिअरवाल्याने सगळं सामान आणलेले कुरिअर बॉक्स सगळे बाहेरच ठेवलेले आहे, ते वरती घेऊन यायचं, एवढं उचलायचं, किती वजन होतं ते. आज कुलीची कामं दिली आज मला. चला जेवायला या मित्रांनो.
जेवण झालं, आता फायलिंग जे बाकी आहे ती करून घेतो. आणि आम्ही जिकडे काम करतात तिकडे तर युनिफॉर्म असतो, पण माझा पण युनिफॉर्म आहे, पण मला सध्या एकच युनिफॉर्म मिळाला म्हणून मी तो आता सुकला नाही म्हणून मी ह्या कपड्यावर आला आहे मी. आणि तुम्ही लोक बोलतील की आमचेच कामगार कमेंट करतील, बाई तुझी माझं आहे मग तुझं युनिफॉर्म घालून येत नाही, पण माझा युनिफॉर्म आहे, पण सध्या ते एकच असल्यामुळे मी घालून आला, कारण त्याला सुकायला टाकला आहे मी. कोण मी?
बाबा बाबा.
हा बेटा, ए कशाला मारतो?
नम्रा, तू इंग्लिश पण मला एक पण नाही या वेळेत अजून.
मस्ती कर.
तू मार खाई ना माझ्याकडे.
ए, उतर.
नाही.
कशाला? काय गोविंदा फोडायचा आहे? चल गोविंदा बाबा गोविंदा.
यानंतर मम्मी ते लेटर ना नोटीस मध्ये देणार आहे.
मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.